नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यातील पत्रकार प्रसाद पिसाळ हल्ला प्रकरणी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. प्रसाद पिसाळ यांच्या हल्ला प्रकरणातील आरोपी विनोद सावंत याला न्यायालयाने मोठा दणका दिलाय. आरोपी विनोद सावंत याचा जामीन अर्ज मंजूर करताना न्यायालयाने मात्र एक मोठा निर्बंध घातलाय. त्यानुसार जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने आरोपी विनोद सावंतला विटा शहरात येण्यास बंदी घातली आहे. प्रसाद पिसाळ यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रमोद सुतार आणि सरकारी वकील ॲडव्होकेट एम एच ग्रामोपाध्ये यांनी काम पाहिलंय. विटा येथील जिओ मराठी न्यूज चॅनेलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर सुमारे दोन महिन्यांपूर्वी ऑफिसमध्ये घुसून खुनी हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्याप्रकरणी राहुल जाधव, सुनील पवार, विनोद सावंत आणि सागर चोथे यांच्यासह अभिषेक अदाटे आणि सचिन तावरे यांना विटा पोलिसांनी अटक केली होती. गेल्या आठवड्यात या प्रकरणातील आरोपी अभिषेक अदाटे आणि सचिन तावरे यांना विट्यातील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. त्यानंतर विनोद रामचंद्र सावंत याचा देखील जामीन अर्ज मंजूर केला आहे. परंतु विनोद सावंत याचा जामीन अर्ज मंजूर करताना या केसचा निकाल लागेपर्यंत त्याला विटा शहरात प्रवेश करण्यास बंदी घालण्याचा आदेश कोर्टाने दिला आहे. त्यामुळे खटल्याच्या तारखांशिवाय विनोद सावंत याला विटा शहरात प्रवेश करता येणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे.